नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 5 April 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 5 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी. आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक थोडी थोडी वाढायला सुरुवात झाली. माल येत आहे बऱ्यापैकी, 5, 5:30, 6 नंतर माल यायला सुरुवात आहे, पण कोणत्याही प्रकारचा बाजारभावात काहीच बदल आपल्याला दिसून येत नाही. जवळपास 3 ते 4 महिने झाले बाजारभावात कोणत्याही प्रकारचे म्हणजे 5, 50, 100 रुपये सुद्धा आपल्याला बदल काहीच भेटला नाही. 100 ते 125, 150 रुपयेपर्यंत जे बाजारभाव चालू आहे डिसेंबरपासून, तेच बाजारभाव आत्तापर्यंत आपल्याला बघायला मिळाले. शेतकरी नाराज येते मित्रांनो, एवढा खर्च करून पण बाजारभाव काहीच नाही. त्या मानाने खर्चसुद्धा निघणं मुश्किल आहे आजच्या काळात. अशी परिस्थिती आहे आज टोमॅटो शेतकऱ्यांची. तुम्ही बघू शकता, येऊन फक्त इथं आपला माल असून सुद्धा विकायची जी पंचायत आहे, म्हणजे घेणारे फक्त सापडावं लागत आहे, घेणारे पण त्यांच्या हिशोबाने घेता मित्रांनो. शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं जे आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्टीची किंमत स्वतः ठरवली जाते, तर शेतकऱ्याच्या मालाची किंमत ही स्वतः ठरवली नाही जात. अशा प्रकारची आत्ताची परिस्थिती टोमॅटोंची. येत्या काळात काय परिस्थिती राहील मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्याकडे टोमॅटो असतील तर त्या कधी चालू होणार आहे आणि टोमॅटोची परिस्थिती येत्या काळात ज्या 2025चा सीझन आहे त्याच्यामध्ये कशी राहील, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला. धन्यवाद. कुठला माल दादा आपला?
दीक्षित आहे.
दीक्षी. व्हरायटी कोणती?
अथर्व.
अथर्व. काय भाव मागितला आज?
आता चाचा मागताय 100.
100पर्यंत
मागताय, आता यांचं चालू आहे आज.
त्यांचं किती चालू आहे?
आता त्यांनाच विचारावं लागेल.
ते नाही सांगणार लवकर. तुमची काय अपेक्षा आहे?
150पर्यंत आहे.
मागचा काय बदल होता?
मागं नाही, मी आजच आहे.
पहिलाच आहे का? ठीक. 100 रुपयेपर्यंत मागितलं आहे, 150ची अपेक्षा आहे, म्हणजे 110, 120पर्यंत जाईल असं वाटतंय. ठीक. चाचा, काय परिस्थिती आहे आज की?
आज चांगली राहील.
चांगली म्हणजे किती?
म्हणजे 100पर्यंत राहील.
200च्या वर नाही राहणार का चांगली?
10-5 वरती.
काय कधी वाढेल बाजारभाव, वाढतील का नाही? काय कधी काहीच आयडिया नाही.
काय आयडिया नाही भाऊ. काय आयडिया नाही. आयडिया देऊन देऊन थकले, 4 महिने झाले.
तसं काहीच बाजाराचा हालचालच नाही.
काय उमेद नाही, बाजारातले हालचाल बेकार आहे.
ठीक आहे, चालेल चालेल.
रो रो के लेना पडता है.
आपलं काय भाव?
विरांग ना.
विरांग मागितलं का नाही?
मागितलं 80, चाच्यानेच मागितलं 80 रुपये.
80 रुपये.
80 रुपये.
ठीक आहे. गाड्या वाढतील, तुम्ही 50 घ्याल परत. हां.
नाही, फुकटच होतून जाऊ आता मग काय.
किती राहिला अजून माल, किती राहील शिल्लक झाड?
माल प्लॉट संपत आला आता.
संपत आला. ठीक आहे, चालेल चालेल. नवी लागवड आहे परत आता काही?
नाही अजून.
गाव कोणतं?
नाही, आहे ना, आपल्या गावात आहे ना आमच्या जवळ.
गाव कोणतं?
जवळ का?
जवळ का? ओके, धन्यवाद.
माल मीडियम पडला होता, माल मोठा
शाहू आहे का? शाहू आहे का?
अनिकेत.
मुरांग.
समीर, अनिकेत.
विरांग.
हॅलो. नाही, नाही, नको.
कुछ भी लिखो.
लेवरा तू.
नहीं बाजार नहीं का काय करता?
अरे लेवरा.
कितने आएंगे 180 में? कितने कितने?
कर दे रे 25. जान दे मार. किती जागा वाटायचं? बस काय?
बस आता झाला, केला ना तुमच्या तोंडाचा भाव दिला ना.
माल कुठला आहे काका आपला? माल कुठला आहे?
कितने रे 180 कितने आएंगे?
देवळा. व्हरायटी कोणती?
3, 4, 5, 6, 6 3 18, 30 30 आएंगे ना?
विरांग व्हरायटी. काय भाव दिला?
25.
125. ठीक.
30.
आमना बी इंस्टाग्राम लिहू द्या बघ.
सगळं येईल ना, सगळं येईल. 125 रुपयांनी विरांग दिली. सुपर क्वालिटी माल पिकअप मध्ये.
जाऊ दे आपल्याकडे.
1057 आहे का हो? विरांग कुठला आहे माल?
2 6 लावलं पण आता.
तुम्ही 80 सांगा, चांगले 80 बी भरतात, बेकार वाटतंस ना, मस्त वाटतंस ना 80.
25 रुपये तोडायला, 40 रुपये गाडी भाडं.
कुठला माल दादा?
कळवणचा माल आहे.
कळवण.
10 रुपये करा, 10 रुपये
हा, कधी नव्हता आलो.
हा नाही नाही, त्याच्यावरती बाजार कोणी दिली ना त्याला द्या.
वरून 10 रुपये टाका फक्त.
हे रांग आहे ना
हा विरांग म्हणून तर लावलं आणि 10 57 असतं 57 लावलं. जा.
10 रुपये टाका आणि तिथे जाऊन काहीच कमी करायला लावू नका.
नाही, कमी नाही होत आपल्याकडे, जा.
अहो, आम्ही रोज दरवर्षी येतो ना दादा, असं काय करता?
द्या पावती ठेवा.
10 रुपये टाका फक्त, जास्त काही नाही.
जरा.
नाही नाही, ठेवा पावती.
अहो, कधी 40 रुपये गाडी भाडं आहे आणि 40-25 रुपये तोडायला आहे.
पहिलाच खोडा आणला का इकडं?
पहिलं नाही रे.
नाही, दुसरा.
आहे का? ठीक. विरांग विरांगच आहे ना सगळं?
हा, विरांग विरांग.
मागचा काय बदल होता मागचा?
मागचा कण 150, 140 असं गेला.
किती दिवस झाले तरी?
ते 5-7 दिवस.
5-6 दिवस झाले ते. ठीक.
युट्यूबला चॅनेल का आपला?
युट्यूबला 100 मागितले, 100.
100 कॅरेट तोडणं भरणं येते, ते मजुरी जाते.
भाडं किती जातं तुम्हाला तिकडून इथपर्यंत?
आम्हाला 40 रुपये कॅरेट भाडं आहे.
आणि खुडायचे?
40 रुपये उजडी गाडी आहे ना.
खोडायचे 20 रुपये कॅरेट खोडायचे आणि 5 रुपये कॅरेट भरायचे.
5 रुपये भरायचे.
म्हणजे ते 25 रुपये.
25 रुपये ते जाता.
40, 20, 60, 65 रुपये जागेवर खर्च आहे.
65 रुपये हेच जात आहे.
बरोबर आहे. काय राहतं त्याच्यात खाली?
खाली काय उरणार आहे?
30-35 रुपयात काय तुम्हाला काय राहणार आहे? पावडरीचा खर्च येते.
आणि तेच ना, आपण जास्त बी नाही सांगितलं त्यांना.
त्याच्या जायचे तिथे
किती लावेले टोमॅटो? किती लावेले
टमाटे थोडे आहेत, पण आता भरपूर लागेल ना.
आहे ना, अर्धा एकर आहे अजून, परत लागण आहे नवीन.
आता? नवीन कोणत्या लावल्या व्हरायटी आता?
नवीन
आता अथर्व.
अथर्व व्हरायटी. ठीक आहे. आणि त्या चालू कधी होतील आता? मे मध्ये?
आणि अजून महिन्यामध्ये चालू.
आता बांधणी चालू आहे त्याची, म्हणजे अजून एक महिना आहे, एक महिना अजून.
मग आता मेच येईल ना? एप्रिल.
काय अंदाज वाटतो, वाढेल का पुढं का नाही?
ठीक आहे, चालेल. अंदाज नाही सांगता येतो. सगळं आता बाहेर मालावरच राहील. जेवढी क्वांटिटी कमी राहील तेवढं मार्केट बऱ्यापैकी राहील. आता तर इथं माल नाही, पण बाहेर माल आहे ना भरपूर लोकल, त्याच्यामुळे मार्केट नाही मालाला. पुढचं नाही सांगता येत काय होईल.
बाहेर माला निघताय त्याच्यामुळे.
बरोबर, ठीक.
नाही, आपण बी त्याच रेंजमध्ये बोलतोय ना, आपण कुठं जास्त मागतोय?
बरोबर. हा, 110 120 तरी द्यायला पाहिजे. चालेल, चला.
अपेक्षा तेवढीच राहते शेतकऱ्याची.
बरोबर आहे. नाही तर हमलकी करूनच चालले असतं ते.
हा.
ठीक.
ते 40, 60, 100, 90 असे.
हा एक गाडी येईल मंडीतच उभी नाही.
शाहू आहे का भाऊ आहे?
पण लाल नाही.
शाहू आहे का? कुठला आहे माल? मानोरी.
तुम्ही शेतकरी, तुम्ही सांगा पहिले.
वाघदरडी व्हरायटी कोणती?
100.
6242. काय भाव मागितलं आज? इतक्यात आले का?
100.
मागचा काय बदल होता मागचा?
150 रुपये.
कधी?
परवा.
ठीक.
परवा 150 दिले होते, सांगा ना.
वो नहीं लेगा नहीं, दादा.
खाली जा 150.
जी का नहीं लेगा रे.
काय बोलू आता तुम्हाला? हो. 150 विरा 100 मध्ये टॉपचा माल भेटतो ना तुम्हाला, कुठे 150 ते?
नको दे, पण मी
तू नको ना बनव भाई, मेरी शादी बाकी.
150ला कमी देणार नाही तुम्हाला. घ्यायची घ्या, नाही नको घ्या. बाकी काय बोलतो?
का बिंदास खातो. ते चालू ठेवायला करावं लागतं काही.
ओ निफाड करायला.
तुम्ही थोडे वाढवा घेतलं, तुम्हाला परवडत, आम्हाला.
नाही परवड पुढं म्हणे नाही त्याचं राहिले ना मग तेवढं आता थोडी का पुढं विकतंय आणि तुम्हाला
त्या 180 बरोबर आहे तुझे.
पुढं विकूच नाही राहिलं.
अच्छा, कल चिल्लात रहे, आज फिर लेता हूँ.
आणि हे पुढं याला नाही पाठवायचं.
180 रुपये
हाँ.
बरं, 120 करा जा.
120 करा, चला.
जा, 120 करा.
जा, 120 करा, चला.
ठीक आहे, 120 आमची घ्या ना चिठ्ठी, आम्ही म्हटले पहिले ना राव.
41 करा. 41.
आता ते 100 100 पाहिले तो आम्ही लाले.
41ला.
पटलं तुझं आता.
बरं, आता पाच वाढवलेला होता ते.
किती? 135?
हा, 25.
25.
आता जा.
125, 6242.
50, 100 जो भी.
थोडी राहिली, द्या ना करून द्या ना.
थोडी आमची निघाली थोडी.
काय नाही, माल चांगला आहे हो.
तुझे 100 मध्ये निघाले, 125 मध्ये निघाले, आता 70 ला घे ना भाऊ, निघालेलं नाही पाहिजे तुझे.
बंद आहे.